खूपच गरमी आहे. ए बेटा, तू फॅन लावते का माझ्यासाठी? मग कसं चालू आहे?
बरं आहे.
ओके.
साजरा दिसू राहिला नेकलेस, कुठून आणला?
अरे, हा नेकलेस का? हा नेकलेस माझ्या हसबंडनी US वरून आणला.
हो का?
त्यांना मी म्हटलं बरं आणू नका, पैशाची कशाला खराब बरबादी करता, पण ते बोलले की नाही नाही, तुझ्यासाठी नाही करू तर कोणासाठी करू? तर ते माझ्यासाठी अशी 10 नेकलेस घेऊन आले आणि you know ते त्यांनी डायमंडचा एक नेकलेस पण आणला आणि त्याची प्राइस ऐकून तू ना, ओ my God, खूप हाय आहे त्यांची प्राइस. तेच तर मी येणार नव्हते ऍक्च्युली इथे. मला कसं AC वगैरे पाहिजे ना, पण म्हटलं नाही, आपलं सोयऱ्यात वरत नाही, जाऊ तर कुठे जाऊ? आ <laughs> हे स्वस्त आहे, ओनली 3 करोड रुपीज.
तेरा घर चला जाएगा उसने बोलना.
ओ गॉड, इथे चप्पल नाही का? नाही, माझ्या पायाला ना असं
आम्ही चप्पल नसतं वापरत, फरशी आहे ना.
हो, I know that that is फरशी, but मला असं सवय नाही ना की आमच्या घरी कसं आहे की बाथरूमसाठी वेगळी चप्पल, किचनसाठी वेगळी चप्पल आणि असं फिरायसाठी वेगळी चप्पल. ऍक्च्युली आमची एक अलमारीच भरली आहे you know पूर्ण चप्पलची.
मग कपडे कुठे ठेवता?
कपडे आम्ही रूम मध्ये ठेवले, एक स्पेशल रूम केलेली आहे म्हटलं. हो, प्लीज, मी इथेच बसते, तू माझ्यासाठी चहा इथे आणि नो शुगर, ओके? मी शुगर वाली ग्रीन टी असेल तर फारच छान हो ना. मला तसं चाय प्यायची अशी सवय आहे. मग मी काय म्हणत होते? हा, तिला थोडस लवकर बोलवते का? मला खूप टाइम होत आहे.
रडते नाही हाताला.
हॅलो, इथं वॉच आहे पण तुला ती दिसत नाहीये. अनविजिबल वॉच आहे. माझे हसबंड मागे नाही का जिथे गेले होते जापानला, तर त्यांनी अनविजिबल वॉच आणली म्हटलं. तर ती वॉच कशी असते म्हणजे आपल्याला तुम्हाला दिसत नाही, मला दिसते ती.
आई बी.
कशी टेक्नॉलॉजी आहे ती तुम्हाला नाही कळणार. You poor, sorry, तुम्ही कसे इतके एज्युकेटेड नाही आहे ना म्हणून. Okay then, bye, see ya. हो, येईल ना पुन्हा, बिलकुल येईल.
वेळ मी कधी नाही येणार यांच्याकडे आता यानंतर.
हो, तुम्ही पण येसा माझ्या घरी.
माझ्याकडे तर अशा पुअर लोकांना मी येऊच देणार नाही.
बाय. आणि मी तुम्हाला काहीतरी पार्सल पाठवेल, घेऊन घेत जा. Okay, bye.